दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. महानुभाव पंथातील मागील 27 वर्षापासून महाचिंतनी कार्यक्रम म्हणजे पूर्ण भारतातील महानुभाव साहित्याला मानणारे सर्व धर्मीय लोकांच्या एक विचारवंत, आध्यात्मिक आणि ज्ञानवर्धक मेळावा म्हणजे महाचिंतनी. परमपूज्य परमाचार्य महंत श्री बाभुळकर बाबा शास्त्री, ज्यांना महाराष्ट्र सरकारचा ज्ञानोबा तुकोबा पुरस्कार भेटलेला आहे, असे आमचे पंथातील सर्वात ज्येष्ठ, सर्व सन्मानित यांच्या विचारसरणीने 27 वर्षापासून भारतामध्ये हे कार्यक्रम, 3 दिवसीय कार्यक्रम होत आहे. आपल्याला फार मोठी, जालना जिल्ह्यावासीसाठी फार मोठी पर्वणी की हे कार्यक्रम उद्या म्हणजे 9, 10, 11 जानेवारी रोजी जालन्यात होत आहे, ज्याचे उद्घाटक राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ नाना बागडे यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाची अध्यक्षता ज्येष्ठ साहित्यिक सदानंदजी मोरे आणि विविध विचारवंत लोक यामध्ये आपली हजेरी लावणार आहेत. हे कार्यक्रम स्वागत अध्यक्ष या कार्यक्रमाचे जालन्याचे सन्माननीय आमदार अर्जुनरावजी खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व महानुभाव पंथातील संत महंत भक्तांच्या विचारवंताच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. तर माझी पूर्ण जालना जिल्ह्यातील सर्व महानुभाव पंथातील आणि सर्व धर्मीय लोकांना आदराची विनंती आहे की त्यांनी या 3 दिवसीय कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवावा आणि आपला ज्येष्ठ साधू संतांचे आचार, ज्येष्ठ साहित्यिकाचे विचार आपल्या कानी पडणार आहे, तर जे आपल्या जीवनामध्ये फार मोठा आपल्यावर परिणाम पाडू शकतो. तर असा एक त्रिदिवसीय विचारवंत, भक्तिमय, आचारवंत कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी माझी सर्वांना विनंती. पुनश्च जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम.